आता आपण पहिला प्रयोग कोणता पाहिला की एक्सटर्नल ब्लिडिंग झाल्यानंतर कशा रीतीने आपण त्या जखमेवर पट्टी बांधायची, कशा पद्धतीने पाय वर करायचा आणि त्याला पट्टी बांधायची. आता दुसरा जो आपल्याला ऍक्ट घ्यायचा आहे तो म्हणजे बर्निंग, बर्न्स. बऱ्याच घरामध्ये अशा घटना घडतात, जास्त करून लेडीजच्या बाबतीत तसं होतं. कधी होतं असं? बरोबर, स्वयंपाक करताना, काही गोष्टी वेळेस मंदिरात, बरोबर आहे ना, असा ऍक्सिडेंटली स्वयंपाक करताना होतं. मग आता इथे अनंत आणि यश हे दोघं जण एक ऍक्ट करून दाखवणार की अनंत काहीतरी काम करतोय, आगीच्या संदर्भात त्याला ते पेटवण्याचा प्रयत्न करतोय, गाडीजवळ बसलेला तर त्याचं पेट्रोल ते खाली सांडलेलं आहे, त्या पेट्रोलने काय घेतला, भडका घेतला आणि तो भडका, त्या भडक्याने कोणाला पकडलं? अनंतला. आणि आता तो पाहतोय इकडे यशने त्याचं लक्ष गेलंय आणि तो कशा रीतीने मग त्याचा जीव वाचवतोय त्याचा आपल्याला ऍक्ट पाहायचा. चल करतो पण खाली काय ना ऍक्टिव्हिटी काय हे काय काय काडी काढायची ते, काडी काढ ना, काडी काढ ना, काडी काढ ना. रिकाम आता हा पेटव तिला, पेटव, पेटव ना, पेटव ना, पेटव. हा तो बिजो तिला धराला हा. समजलं सगळ्यांना? हा, खूप छान विद्यार्थ्याने दोघांसाठी टाळ्या वाजवा. हा, आता ज्या वेळेस यशने काय केलं की वस्तू घेताना आता घोंगडीच घेतात, घोंगडी घ्यायची, नाहीतर परत जर तुम्ही टेलिकॉनचा कापड घेतला तर तो परत चिटकून जाईल, बरोबर आहे. गोणपाट असेल, घरामध्ये घोंगडी असेल, चादर असेल कॉटनची, तिला काय करायचं, बादली पाणी असतं त्याच्यामध्ये तिला भिजवायची आणि मग ती त्याच्या अंगावर टाकायची, लांबून व्यवस्थित टाकायची की तुम्हालाही त्याचा चटका बसणार नाही आणि काय होईल, समोरच्याचा पण जीव. अशा रीतीने ज्यावेळेस बर्न्स असं होईल त्यावेळेस तुम्हाला ती काळजी करायची. त्यानंतर घरामध्ये एकदम अचानक आग लागलेली, धूर झालेला आहे, त्यावेळेसही तुम्ही काय करू शकता की अशा घरामध्ये ज्या चादरी येतात, तुम्हाला घराच्या बाहेर पडायचंय, दोन्ही बाजूला आग लागलेली, चटक्या बसताय, तर त्यावेळेस अशी घोंगडी जी असेल ती पाण्यामध्ये भिजवायची, ती अशी बांधून घ्यायची आणि खाली मारून टाकायची.
हा, असं उभं राहून जायचं, खाली एकदम वाकायचं गुडघ्यांवर. हा, असं गुडघ्यांवर बसून घ्यायचं असं आणि असं करून बाहेर जायचं, जेणेकरून ती आग तुम्हाला लागणार नाही आणि तुमचा जीव त्याच्यातून वाचेल. समजलं ऍक्शन? हा, तर या पद्धतीने समोरच्याचा जीव आपल्याला वाचवायचा आहे.